चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
शिवसेना शिंदे गटाचा जिल्हाप्रमुख राजेखान जमादारावर गुन्हा दाखल. सकाळच्या बातमीदाराला मारहाण, धमकी देणाऱ्या दोघांवरही गुन्हा. कोल्हापूर जिल्ह्यातील मुरगुड तालुका कागल येथील दैनिक सकाळचे बातमीदार प्रकाश तेराळे यांना मारहाण केल्याबद्दल माजी नगराध्यक्ष आणि शिवसेना शिंदे गटाचा जिल्हाप्रमुख राजेखान कादरखान जमादार याच्यावर गुन्हा दाखल झाला. तसेच उचलून नेण्याची धमकी देत मारहाण करणाऱ्या आसिफ खान उर्फ मॉन्टी, असद खान जमादार व संदीप अशोक सनगर, सर्व राहणार मुरगुड, यांच्यावरही गुन्हा नोंद झाल्याची माहिती करवीरचे पोलीस उपअधीक्षक सुजित कुमार क्षीरसागर यांनी दिली. याची नोंद मुरगुड पोलीस ठाण्यात झाली. उपअधीक्षक क्षीरसागर यांनी दिलेल्या माहितीनुसार सकाळचे बातमीदार प्रकाश तराळे यांना बातमी दिल्याच्या गैरसमजातून मुरगुड येथील मेडके यांच्या बेकरीच्या समोर गुरुवारी तारीख 9 सायंकाळी 5:30च्या सुमारास ही मारहाण झाली. त्यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की तेराळे हे कार्यालयीन कामानिमित्त जाताना जमादारासमोरून आला. यावेळी जमादार यांनी तेराळे यांना बातमी प्रसिद्ध करण्यावरून जाब विचारत मारहाण केली. काही वेळातच आसिफ खान जमादार व संदीप सनगर हे दोघे तेथे आले आणि त्यांनीही तेराळे यांना शिवीगाळ करीत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यावेळी तेथे जमलेल्या नागरिकांनी तेराळे यांची सुटका केली. तेराळे यांनी तिघाकडून मी व माझ्या कुटुंबियांच्या जीवितास धोका असल्यामुळे पोलीस ठाण्यात येऊन फिर्याद दाखल केली. दरम्यान गुन्हा दाखल होऊ नये म्हणून पोलीस ठाण्याच्या बाहेर जमाव करून दडपशाही करण्याचाही प्रयत्न झाला. अखेर पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांचे मार्गदर्शन घेऊन रात्री 1:30च्या सुमारास गुन्हा दाखल झाला. यावेळी परिसरातील ग्रामस्थ, पत्रकारांनी तेराळे यांच्या बाजूने उभे राहून त्यांना पाठिंबा दिला. पत्रकार मारहाण प्रकरणी 3 वर्ष शिक्षेची तरतूद. पोलिसांनी महाराष्ट्र प्रसारमाध्यम व्यक्ती आणि प्रसारमाध्यम संस्था हिंसा आणि मालमत्तेचे नुकसान प्रतिबंधक अधिनियमन 2017च्या कलम 4नुसार गुन्हा दाखल केला. या कलमानुसार 3 वर्षाची शिक्षा आणि 50,000 रुपयाचा दंड किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. याचा तपास उपअधीक्षकाकडून होतो, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे यांनी दिली. याचवेळी भारतीय दंड संहिता 1860 कलम 323, 504, 506, 427 आणि 34 नुसार तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल झाल्याची माहिती त्यांनी दिली.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.